सोनगीर येथील ग्रामपंचायत ग्राम विकास अधिकारी यांच्या देखरेखीखाली संपूर्ण सोनगीर नागरिकांची पिण्याची पाण्याची जबाबदारी असते, परंतु समाधी रोडवरील पिण्याच्या पाण्याच्या टाकी वराह म्हणजे डुक्कर पाण्याच्या टाकीत पडलेले होते. कारण डुक्कर वराह बाहेर काढण्यावरून असे निदर्शन दिनेश देवरे व त्यांचे सहकारी यांच्या लक्षात आले की हे वराह डुक्कर आठ ते दहा दिवसापासून पिण्याच्या टाकीमध्ये पडलेले होते, परंतु ग्रामपंचायत ग्राम विकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांच्या दुर्लक्षामुळे पिण्याच्या टाकीमध्ये डुक्कर सडलेले आढळून आले. तरीही सोनगीर ग्रामस्थांना असेच पिण्याचे पाणी रोज दिले जात होते. याची सर्वस्वी जबाबदारी सोनगीरचे ग्रामपंचायत ग्राम विकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांचीच आहे, असे दिनेश देवरे व त्यांचे सहकारी यांचे म्हणणे आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे लेखी तक्रार करून कारवाई करण्याची मागणी करणार आहे, असे दिनेश देवरे व त्यांचे सहकारी यांचे म्हणणे आहे.
सोनगीर गावातील सोनगीर ग्रामपंचायतीचे ग्राम विकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांच्या दुर्लक्षामुळे सोनगीर गावातील जुनी पाण्याची टाकी, या टाकीमध्ये पाण्यात वराह डुक्कर उर्फ डुक्कर हे बऱ्याच दिवसापासून पडलेले असताना लोकांना रोज दैनंदिन पाणी सोडत होते. त्या टाकीच्या मधून दुर्गंधी येत होती परिसरातील लोकांना. त्यांच्या लक्षात आल्यामुळे लोकांनी त्या टाकीत बघितले असता त्यात डुक्कर होते असे ते दिसले. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व लोकांना ते पाणी एक दिवस अगोदर सोडण्यात आले आणि त्यानंतर आष-, आषाढी एकादशी दिवशी पाणी मधून ते डुक्कर काढले. संबंधित ग्रामसेवक प्रवीण ठाकरे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. लोकांच्या आरोग्यास काही कमी अधिक झाल्यास सर्वस्वी जबाबदारी ही ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांची राहील. कारवाई न झाल्यास आम्ही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आम्ही त्यांना निवेदन व तक्रार देऊ.